Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. भाजपचे सरचिटणीस, चांदवड नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष भूषण भैया कासलीवाल यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त स्वामी समर्थ दिंडोरी केंद्राचे आबासाहेब मोरे यांनी माती परीक्षण यावरती माहिती दिली आहे. तसेच बांधावरील झाडे आणि त्याचे फायदे समजावून सांगितलेत. भूषण भैया कासलीवाल यांच्या वाढदिवसानिमित्त माती परीक्षणवरती माहिती आणि किट शेतकऱ्यांना वाटण्यात आलं आहे. यावेळी ज्येष्ठ नेते अशोक काका व्यवहारे, विलास दादा ठोमसे आदी मान्यवरांनी शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केलं. तसेच चांदवडचे चंद्रेश्वरी मंदिराचे जयदेवपुरी महाराज यांनी देखील यावेळी शुभेच्छा दिल्या आहेत.
पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या चांदवड नगरीमध्ये आपण ज्या पद्धतीने काम चालू केलं आणि ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी मला साथ दिली, हे कार्य करणं एवढं सोपं नव्हतं. पण माझे वडील कैलासवासी माजी आमदार जयचंदजी कासलीवाल यांचा आशीर्वाद आणि आपली सगळ्यांची कृपा आणि या कार्यक्रमामध्ये जे महंत आले, महंत जयदेवपुरीजी महाराज असो, महंत सोमेश्वर महाराज असो, त्याचप्रमाणे सगळ्यांचे स्वामी समर्थांचे आपले सर्वांचे लाडके आबासाहेब असो, या सगळ्यांनी इथे वेळ दिला, इथं आला आणि माझी हीच या वाढदिवसानिमित्त भावना होती की सर्वजण बसले आणि त्यांनी सांगितलं का दरवेळेस तुम्ही वाढदिवस करतात अंध शाळेत, अपंग शाळेमध्ये कुठे ना कुठे जाऊन तुम्ही असा वाढदिवस करतात आणि हा वाढदिवस आपण ज्या पद्धतीने आज शेतकऱ्यांवर जी मोठं संकट आलेलं आहे आणि याच्यासाठी आपण कुठेतरी शेतकऱ्यांना जे आपले आहेत, आपण ह्या मातीमध्ये जन्मलो आणि या मातीमध्येच आपण जाणार आहोत, पण तरी देखील आपण यांचं काहीतरी देणं लागतो म्हणून आपण काहीतरी एक वेगळा उपक्रम केला पाहिजे. म्हणून मी माऊलींना विनंती केली का आपण चांदवडमध्ये माती परीक्षण, पाणी परीक्षण करावं, जेणेकरून माझ्या शेतकऱ्यांना कुठेतरी उभारी मिळेल, माझ्या शेतकऱ्यांना कुठेतरी रोजगार मिळेल, एक वेगळा व्यवसाय करता येईल आणि ह्या माध्यमातून ते कुठेतरी वेगळ्या पद्धतीने जातील. कारण की आताच आबासाहेबांनी सांगितलं का आपले शेतकरी एकदा कांदा लावला का कांदाच लावतात, एकदा मका लावला की मकाच लावतात, पण ह्या बारीक बारीक गोष्टींकडे कोणी लक्ष द्यायलाच तयार नाही. आणि अशा पद्धतीमध्ये जर आपण काही वेगळं काम केलं तर त्याला आपण एक चांगलं कार्य म्हणू असं आबासाहेबांनी सांगितलं, माऊलींनी सांगितलं आणि मी ते केलं. आपण सगळेजण इथं आलात, आपली सर्वांची आपल्या जमिनीमधली आपली माती ही इथे घेऊन आलात, आपण त्याचं परीक्षण करून एक चांगल्या पद्धतीने आपण याला कसं पुढे नेता येईल याकरता आपण काम करत आहोत. चांदवड शहराचा जर विषय जर घेतला तर मला जेवढं शक्य होईल, कारण की वडिलांनी जसं पाण्यासाठी चांदवड तालुक्यामध्ये माऊली उपोषण केलं आणि 10 दिवस उपोषण करून 3/10/1997ला पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आणि आज 72 गावं त्या पाणी जे आलंय त्याच्यावर त्या गावांचा पाण्याचा प्रश्न मिटला. त्या निमित्ताने मला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असो, माननीय गिरीश भाऊ असो यांच्या आशीर्वादाने मला चांदवड शहरातील पाणी पुरवठा योजना करता आली आणि आज चांदवड शहराचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवता आला. याचा सगळं जे कार्य आहे ते मोठ्या प्रमाणात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालं आणि माझी हीच इच्छा आहे का येणारं कार्य हे आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण पुढे नेऊ. जे जे करता येईल मी ते ते करण्याचा प्रयत्न करेन. आध्यात्मिकमध्ये असेल किंवा माननीय आपले जे काही प्रश्न असतील शेतकऱ्यांचे असो, कष्टकऱ्यांचे असो आणि ज्या ज्या लोकांनी शिक्षण घेतलंय त्या शिक्षणामध्ये त्यांना नोकरीचा विषय असो, अशा अनेक गोष्टींमध्ये आपण या निमित्ताने पुढे जाऊ, कार्य करू. आणि मी आपण सर्वजण आलात त्या निमित्ताने मी आपल्या सर्वांचे आभार मानेल आणि आपण माऊलींना, आपण पण आबासाहेब माऊलींना विनंती करावी की आपण चांदवड तालुक्यामध्ये जास्तीत जास्त लक्ष द्यावं. गुरुजी आपण भी यहाँ पे ज्यादा से ज्यादा जो अच्छा हो सकेगा उसके लिए आप यहाँ पे ध्यान दे, ऐसी मैं आपको सबको विनंती करतो. आणि शिंदे महाराज आलेले आहेत, त्यांनी जी संकल्पना केली आहे का आपलं सर्वांचा आधार स्तंभ, आता आपल्या सगळ्यांचं दैवत शिवाजी महाराज यांचं जे स्मारक आहे, यांचं जे येणारं जे आपल्या चांदवडला भविष्यात जे आपल्याला चांदवड म्हणून ओळखलं जाईल असं शिवाजी महाराजांचं स्मारक हे झालं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही जे जी मदत लागेल ती आम्ही करण्यास तयार आहोत. या निमित्ताने एवढंच मी आश्वासन देतो आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना विनंती आहे, दोन केल्याशिवाय कोणीही जायचं नाही.
भुषण भाऊंचं वाढदिवसाचं औचित्य निमित्ताने एक आगळा वेगळा उपक्रम आणि या उपक्रमातून असंख्य शेतकऱ्यांना अनेक या शेतीचे जे काही वेगवेगळे पैलू आहेत, मग त्यात माती परीक्षण असो, कमी पाण्यातली कमी खर्चातली शेती असो, या संदर्भात एक माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावी आणि म्हणून सर्वांच्या सर्व या उपक्रमांच्या याच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या काही भविष्यात ज्या काही आव्हानं आहेत, हे आव्हानं त्या शेतकऱ्यांना पेलता यावे आणि भविष्यात आपल्याला शेती आणि शेतकरी जर स्वावलंबी करायचं असेल तर यासाठी जे कृषीशास्त्र इथं मांडलेलं आहे, ते कृषीशास्त्र इथं जेवढे जेवढे समस्त शेतकरी आले असतील आणि जे स्वतः शेतकरी जरी नसले पण नेमके आपल्या घराचे दोन टाईमचं अन्न येतं, ते कुठून येतं, कसं येतं, तर हे समजून घेण्याच्या निमित्ताने का होईना आपण या इथं कृषीशास्त्र विभागाच्या स्टॉलवर आपण एकदा भेट द्यावी आणि हे कृषीशास्त्र जे या सेवा मार्गाच्या माध्यमातून सेवाभावी समजून.
संजय जाधव, C 24 तास, चांदवड, नाशिक.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.